जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 114वा पाहणार आहोत. फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसेंदीस अभ्यंतरी गर्व साचे. क्रियेवीण वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तूची शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ सांगतात की फुकाचे मुखी बोलता काय वेचे, अर्थात फुकटचं बोलायला काय लागतं, त्याला काही पैसे खर्च करावे लागत नाही. आपलंच तोंड आहे, आपण काहीही बोलू शकतो. उचलली जीभ अन लावली टाळ्याला, असे काही माणसे समाजामध्ये असतातच की जे नेहमीच निरर्थक अशी बडबड करीत राहतात. परमेश्वराने आपल्याला दोन पाय दिले, पण त्याचं काम एकच, काय? चालणे. हात दोन दिले, पण त्याचंही काम एकच, काम करणे. कान दोन दिले, पण काम एकच, कोणतं? ऐकणं. नाकपुड्या पण दोन दिल्या, पण काम एकच, कोणतं? श्वास घेणं. पण तोंड मात्र आपल्याला एकच दिलेलं आहे. एकच तोंड, पण त्याची कामे मात्र दोन. कोणतं काम? एक खाणं आणि दुसरं बोलणं. बरं, खायचं म्हटलं तरी काय खावे, किती खावे, कसे खावे, केव्हा खावे याचं काही भानच नाही. आणि तीच गोष्ट बोलण्याच्या बाबतीमध्ये, काय बोलावे, कसे बोलावे, कुठे बोलावे याचंही भान नाही. म्हणजे काय, खाणे किंवा बोलणे या दोन्हीपैकी काहीतरी तोंडाचं चालूच असतं. तोंड स्वस्थ बसतच नाही. देवाने तोंड दिलं म्हणून काय बोलतच राहायचं? अशा माणसांच्या बाबतीत म्हणा असं वाटतं की मातीचं असतं तर फुटून गेलं असतं. खरं तर परमेश्वराने हे तोंड आपल्याला भगवंताचं नामस्मरण करण्याकरता, चांगलं बोलण्याकरता दिलेलं आहे. पण समाजामध्ये अशी काही ज्ञानी माणसं असतात की जे आपल्या या ज्ञानाचा बोलण्याच्या माध्यमातून दुरुपयोग करतात. त्यांच्याजवळ ज्ञान भरपूर असतं, त्यांच्याजवळ बोलण्याची कलाही खूप अवगत असते, पण त्यांच्या बोलण्यामध्ये अनुभव नसतो. गोंदवलेकर महाराज म्हणतात, खरा अनुभवी आहे तो बोलणारच नाही, आणि बोललाच तर अगदी थोडे बोलेल, तो उत्तम होय. अनुभवी खरा, पण नाईलाज म्हणून जो बोलतो तो त्यापेक्षा थोडा कमी समजावा.
कोणीतरी बोलल्याशिवाय लोकांना कळणार कसे, म्हणून संत हे कमीपणा पत्करूनही पुष्कळ बोलतात. परंतु अनुभव नसताना उगीच शब्दपांडित्य करणारे हे अगदी खालच्या दर्जाचे होत. ज्याला अनुभव कमी त्याला शब्दपांडित्य फार असते, असे गोंदवलेकर महाराज म्हणतात. असे शब्दपांडित्य मिरवणारे जे लोक असतात ते स्वतःलाही फसवतात आणि लोकांनाही फसवतात. त्यांचे बोलणे अनुभव नसल्यामुळे वृक्ष आणि कोरडे असते. त्यामुळे लोकांच्या पदरामध्ये काहीही पडत नाही, त्यांच्यामध्ये काही फरक होत नाही. त्यांच्या बोलण्यामध्ये प्रेमाचा, भक्तीचा ओलावा नसतो. त्यांना आपल्या ज्ञानाचा गर्व झालेला असतो आणि हा गर्व दिवसेंदिवस वाढतच जातो. म्हणून समर्थ म्हणतात, दिसेंदिस अभ्यंतरी गर्व साचे. त्यांचा अंतर्यामी जो अहंकार आहे तो दिवसेंदिवस वाढतच जातो. खरं पाहिलं असताना अहंकार हा परमार्थ मार्गामधला फार मोठा शत्रू आहे. तसं अहंकार हा व्यवहारातही आणि परमार्थातही दोन्हीही ठिकाणी तसा घातकच आहे. अहंकारामुळे ही माणसं परमेश्वरापासून लांब जातात. अशी माणसं बोलतात एक आणि वागतात एक. त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये काहीही मेळ नसतो. म्हणून समर्थ म्हणतात पुढच्या ओळीमध्ये, क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे. नुसती वाचाळता म्हणजे बडबड करून काहीच साध्य होत नाही. बोलण्याप्रमाणे आचरण पाहिजे. जो बोलण्याप्रमाणे आचरण करतो तोच खरा ज्ञानी. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. तोच वंदनीय असतो जो कृतीप्रमाणे वागतो. जो खरा ज्ञानी असतो त्याला विषयाविषयीची आसक्तीही कमी असते. म्हणजे समर्थांना म्हणायचं आहे की कृती न करता नुसती तोंडाने मोठमोठ्या वेदांतावर गप्पा मारणे म्हणजे काही ज्ञानी नाही. वेदांताचा अभ्यास केल्याने त्यांच्यामध्ये, त्यांच्या अंतर्यामीमध्ये काहीतरी फरक पडला पाहिजे, तरच ते वेदांचे खरे अभ्यासक आहेत असे आपण म्हणू शकतो, खरे ज्ञानी आहेत असे म्हणू शकतो. त्यांच्या ज्ञानामुळे त्यांच्या आचरणामध्ये फरक पडलाच पाहिजे आणि तो जर पडला नाही तर ते खरे ज्ञानी नाहीत. पुढे समर्थ म्हणतात, विचारे तुझा तूची शोधून पाहे. हे मना, अत्यंत विचारपूर्वक तूच तुझा स्वतःचा शोध घे, स्वतः स्वतःला ओळखून घे. रामदास स्वामींनी एका ठिकाणी दासबोधामध्ये म्हटले आहे, पहावे आपणासी आपण, स्वतः अंतर्मुख व्हावे आणि स्वतःलाच ओळखावे.
प्रत्येक क्षणी सावध राहावे. प्रत्येक कार्य विचारपूर्वक करावे. जीवनातील प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकावे. प्रत्येक कृती विचार करूनच करावी. आपण जी साधना करतो त्यामुळे आपल्यामध्ये काही बदल होतो का, इकडे साधकाने लक्ष द्यायला पाहिजे. आपल्यात काय कमी आहे, काय दोष आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. हे जर आपल्याला कळले तर आपली साधना योग्य मार्गाने चालली आहे असे समजावे. आपलं बोलणं, चालणं, वागणं योग्य आहे की नाही हे तू स्वतः विचाराने शोधून पहा असे समर्थ मनाला सांगत आहेत. म्हणून समर्थ म्हणतात, फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसेंदिस अभ्यंतरी गर्वसाचे, क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तुची शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ.